जय जय शिवराया जय देव. तुझ्या सर्व तुझा सर्वशी दोन्ही मरुंगी चौबक्षी तू दास माता शाही करता तुझ विनती शिवराया तुझा जाता. जय देव जय जय देव जय देव जय जय शिवराया. राया अनन्य चरणा आर्याचा राया. जय देव जय देव. तुझ्या तव चौबक्षी श्री चौबक्षी तू भूमाता शाही करता तुझ विनती शिवराया कोण तुझा त्राता. जय देव जय देव. भक्ता मी आलो शरण तुझा आलो, सर्व त्याच्या पाठी मग्न झालो. साधू परित्राणाया दुष्कृती नाशाया भगवन भगवद्गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया. राया अनन्य चरणा आर्याचा राया. जय देव जय देव. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
मुळशी राजगड भोरचे विद्यमान आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या पत्नी सौभाग्यवती सारिकाताई शंकरभाऊ मांडेकर यांच्याकडनं वारजे माळवाडी येथील श्री काळेश्वरी माता अन्नदान क्षेत्र या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचे भूमिपूजन आज संपन्न झाले. या अर्थ यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.